कुडाळ तालुक्यातील घोटगे गावांमध्ये भीषण पाणी टंचाई. तळकोकणात सर्वाधिक पाऊस पडत असला तरी मात्र जिल्ह्याच्या काही भागांमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. कुडाळ तालुक्यातील घोटगे गावांमध्ये पाणी प्रश्न गेल्या अनेक दशकांपासून कायम आहे. या गावामध्ये पाटबंधारे विभागाचा कोणताही प्रकल्प नाही, त्यामुळे इथल्या नागरिकांना पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतंय. पाऊस गेल्यानंतर पुढच्या काही महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई भासत आहे. अनेक विहिरीची पाणी पातळी खालावली आहे. दूषित पाण्यामध्ये नागरिकांना वावर करावा लागतोय. मे महिन्यामध्ये चाकरमानी देखील गावी येण्यास टाळाटाळ करतात. मात्र हे गाव पाणीदार होण्यासाठी प्रशासनानं पुढाकार घेऊन उपाययोजना करण्याची मागणी इथल्या गावच्या सरपंच श्रुती घाडीगावकर यांनी केली आहे.
प्रश्न चालू आहे तुमका ह्यो पाण्याचो?
आता झाली 60-65 वर्षे झाली. पाण्याचा त्रास काढून काढूनच आमका लय जवळ जाऊ झाला. आमका पाण्याचं सुखच नाही. कधी कधी पाणी कोणच्या बावडे आता आमची जात हो. आणि हो करतो, पण आमचं करीतच नाही.
सरकारच्या दरबारी तुम्ही काय हे ह्या केलात?
तर आम्ही शासनाला सगळ्यांका करतो, हात जोडतो, पण आमका पाणीच कोणी हे करीत नाही. पण कशी आता म्हातारी माणसं आम्ही कुठे जाणार माका सांगा हो. हे बावडे बघलाच तुम्ही आता, हं कसं खाणार तुम्ही पाणी? अजून तर काय ह्या नाही. तुम्ही आम्ही तुमका हात जोडतो, आमच्या पाण्याची सोय, आमच्या रस्त्याची सोय करा.
नाव तुमचं?
नाव माझं जयवंती अंकुसूर.
प्रश्न काय आहे तुम्हाला?
हो, पाण्याचा प्रश्न म्हणजे हो, सकाळी 4 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून पाणी भरतात ना, त्यामुळे आमची बहुतेक लोक मुंबईत असल्यामुळे ती येतच नाही. एप्रिल मार्चमध्ये पाणी जातात आणि लगीन सराई पण असतात, मग त्याच्यामुळे हल्ली लग्न सुद्धा टाळली जातात, कारण पाणी नसल्यामुळे लग्न तरी कसा करणार हयसर. म्हणून ती लोक पण मुंबईची आमची कोणाच योग बघत नाही पाणी नसल्यामुळे.
हा पाणी प्रश्न किती?
ही समस्या आता कधी सुटता काय माहिती.
मग शासन दरबारी काय
बघूया आता, शासन करूया करूया म्हणतात, आता कधी करतील तेव्हा.
तुमचं नाव?
माझं नाव रसिका रवींद्र पन्हाळकर.
मध्ये पाणी टंचाई कधीपासून जाणवते आणि कुठच्या महिन्यापासून जाणवते? काय सध्या परिस्थिती आहे गावामध्ये पाणी टंचाई बाबतीत?
आता बघायला गेलं तर आमच्या या घोटगे गावात एक फेब्रुवारी महिन्यापासून ते एक जूनच्या एंडिंगपर्यंत या पाणी टंचाईची जी समस्या आहे ती भेडसावत आहे. तसं बघायला गेलं तर आम्हाला या घोटगे गावामध्ये फक्त पावसाचे 2 ते 3 महिने फक्त पाण्याचा मुबलक असा वापर होतो. त्यानंतर आम्हाला या पाण्याच्या संकटाची हा सामना पूर्ण महिला वर्गाला करावा लागतो. आमच्या या गावामध्ये आम्ही ज्यावेळी बसलो सरपंच म्हणून पदावर त्यावेळी आम्ही कार्यरत राहिलो. त्यासाठी ही समस्या दूर करण्यासाठी आम्ही जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या गावात 1 कोटी अंतर्गत या निधीचा आम्ही अवलंब केला. परंतु आमच्या गावामध्ये आपल्या जो पाणी जे साठवण करण्यासाठी जे किंवा तलाव म्हणा किंवा धरण म्हणा यासारख्या कोणत्याही प्रकारचा हा तलाव अशी काही योजना नसल्यामुळे पाण्याचा स्रोत हा वाढत नाही. त्यामुळे विहिरी म्हणा किंवा बोरवेल म्हणा यासारखे योजना आणून सुद्धा पाण्याचा जर स्रोतच नसेल तर या अशा विहिरींचा उपयोग काय होणार? त्यामुळे आमच्या ज्या गावात आहेत की या मे महिन्यामध्ये म्हणा किंवा अन्य काही जर कार्यक्रम असले तर मुंबईतील लोक ही पाण्याच्या टंचाईमुळे फक्त गावामध्ये येणं टाळतात. म्हणजे लग्नकार्य असू दे किंवा अन्य काही, म्हणजे या गावापासून ही आपली मुंबईची लोकवस्ती आहे ही कुठेतरी दूर चाललेली आहे. मग यासाठी आमच्या या वाड्यामध्ये भटवाडी, पायरवाडी, मळेवाडी, त्याचप्रमाणे हेळेवाडी या लोकातील या गावातील वाडी, या चार ज्या वाड्या आहेत या चार वाड्यांना जोरदार या पाण्याची सामना करावा लागतो आहे. तर माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमच्या या गावाच्या पाणी समस्येवर काहीतरी त्यांनी लक्ष द्यावा. ही योजना आम्हाला मुबलक पाण्याचा स्रोत कसा वाढेल याकडे त्यांनी लक्ष देऊन आमची ही जी समस्या आहे ती त्यांनी दूर करावी.